धक्काबुक्की करताय, त्या दिवशी का नाही धक्का मारला? त्या दिवशी का नाही धक्का मारला? ओ सर, आता धक्का करताय, त्या दिवशी का नाही धक्का मारला? आपण पाहतोय प्रज्ञा की पोलीस इथे अनुत्तरित आहेत, कुठल्याही पद्धतीचं उत्तर पोलीस देत नाहीयेत. त्या दिवशी जी धक्काबुक्की झाली नाही ती सगळी कसर आज पोलीस भरून काढतायत का, हाच एक सवाल उपस्थित होतो इथे. प्रज्ञा, आपण पाहतोय की पोलिसांची आणि प्रदर्शनकारांमध्ये
तुम्ही तुम्ही धक्काबुक्की नाही केली.
तुम्ही सांगा ना.
अरे शांत हो, शांत.
दहा ऑगस्टला कुठे होते?
अरे शांत हो, शांत
दहा ऑगस्टला.
आपण इथे एक दृश्य बघतोय, आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार याला सुद्धा धक्काबुक्की झालेली आहे पोलिसांकरवी. जरा शांत हो असं सांगा त्याला, असं पोलिसांचं इथे म्हणणं आहे. आणि आमच्या प्रतिनिधींना सुद्धा धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न होतोय. प्रश्न विचारले जातात पोलिसांना की तुमच्यावर कोणाचा दबाव होता का?
वडाताड करू नका, लोटालोटी करू नका, साईडला या.
तुम्ही तुमच्या त्यांना माहिती नसेल, मीडिया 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 आहे म्हणून माहित नसेल. ठीक आहे, ठीक आहे.
दबाव होता.
काय करायचं नसते बा.
सोडा सोडा, आम्हाला रिपोर्टिंग सोडा ना.
टाकलं म्हणजे काय उत्तर द्या तुम्ही? असं कसं शेपू टाकलं म्हणजे काय? इकडे चाल.
पोलीस अर्थातच एकमेकांना सावरून घेण्याची भूमिका इथे आपल्याला पार पाडताना पाहायला मिळतात, कारण यापूर्वी या पोलिसांनी धक्काबुक्की केलेली होती. आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांना सुद्धा ही धक्काबुक्की करण्यात आली. इतकंच नव्हे तर इतर सुद्धा प्रतिनिधींना ही धक्काबुक्की करण्यात आली. का तर आम्ही प्रश्न विचारतोय, तुमच्यावर दबाव होता का, कोणाचा दबाव होता? आणि त्यानंतर मात्र चिडलेल्या या पोलिसांनी धक्काबुक्की केलेली आहे आणि आम्हाला धक्काबुक्की करत एकमेकांमध्ये आता हे प्रकरण जास्त वाढू देऊ नका असं एकमेकाशी कुजबुजताना सुद्धा पोलीस ऐकू येत आहे.
अरविंद, आपण
इथे एक दृश्य आपण बघतोय.